सुपारी देऊन पतीने पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना सोलापुरात घडली आहे. कोमल मत्रे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी 6 संशयित आरोपींना अटक केली आहे. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, सोलापुरातील करमाळा परिसरातील पोंधवडीमध्ये राहणाऱ्या बिभीषण उर्फ पिन्या विलास मत्रे याचा विवाह कोमल वाघ हिच्याशी झाला होता. 2017 मध्ये बिभीषण आणि कोमल लग्नबंधनात अडकले. लग्नाच्या 3 वर्षांनी कोमल ही माहेरी आली. त्यानंतर तिने बिभीषण सोबत संसार करण्यास नकार दिला. तसेच ती पोंधवडीमध्ये राहण्यासही गेली नाही. यानंतर बिभीषणने कोमलच्या वडिलांना सातत्याने माझ्या पत्नीला नांदायला का पाठवत नाहीत, अशी विचारणा केली. यावेळी त्याने कोमलच्या वडिलांना मारहाणही केली होती. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच सध्या हे प्रकरण न्यायालयात आहे. यानंतर आता 16 जुलैला कोमल तिची आई अलका यांच्यासोबत घरात बसली होती. तर कोमलचा भाऊ तानाजी आणि त्याची पत्नी शोभा दुसऱ्या खोलीत होते. यावेळी काही अनोळखी व्यक्तींनी मोबाईल हिसकावून घेतला आणि त्यांच्या खोलीला बाहेरून कडी लावली. यानंतर तिच्या आईने आणि तिने दरवाजाला जोरजोरात धडक दिली. या दरवाजाची कडी तुटल्यानं आरोपींनी दरवाजा उघडून आत प्रवेश केला. यानंतर कोमलच्या डोक्यात पाठीमागून कोयत्याने गंभीर वार करण्यात आले. यातच तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी कोमलची आई अलकाबाई सौदागर वाघ यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. मंगळवारी कोमल, तिचा मुलगा, सून हे घरी असताना रात्री 8:30च्या सुमारास 3 अनोळखी व्यक्ती हातात कोयते घेऊन आले. त्यांनी कोमलच्या पाठीमागून वार केले, अशी तक्रार त्यांनी पोलिसात दिली आहे. करमाळा पोलिसांनी याबद्दल गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक विनोद घुगे हे या प्रकरणाचा तपास करतायत. यावेळी पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली. बिभीषण याने कोमलची सुपारी देऊन तिची हत्या केल्याची माहिती समोर येते आहे. त्याने ही हत्या का केली याबद्दल अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.